भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून नगराध्यक्षपदी आदरणीय आनंदी काकी जगताप, त्याचबरोबर तेरा भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. निश्चितपणे मी सासवडकर नागरिकांचा खूप मनापासून आभारी आहे की आपण मोठ्या बहुमताने त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवार निवडून दिलेत. त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये सासवड नगरीचा विकास जसा कैलासवासी चंदूकाकांच्या विचारांनी त्या ठिकाणी केला, तशाच प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय रवींद्रजी चव्हाण दादा हे सर्वच आमच्या पाठीशी राहतील आणि खूप चांगल्या प्रकारचं आणि आणखी मोठ्या प्रमाणावरती विकासाचं दालन त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सासवडमध्ये उभं राहील.
तुमच्या सहकारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल सध्या इथला असलेला, त्यांनी देखील चांगली फुकंडी मारलेली आहे. दोन वरून नऊ वर आकडा गेला, याकडे कसं पाहता?
आज चार वरून नऊ वरती आकडा गेलाय. तीन कसं आहे, मागे सतरा उमेदवार होते, आता तेवीस बावीस उमेदवार त्या ठिकाणी होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्व पक्ष विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशा प्रकारची ही निवडणूक झाली. या निवडणुकीला बरेच रंग द्यायचा प्रयत्न झाला, बरेच ठिकाणी वैयक्तिक हेव्यादाव्यांवरती ही निवडणूक गेली. संघटनात्मक पण मी नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये असल्यामुळे संघटनात्मक स्वरूप देत असताना मला थोडीशी अडचण त्या ठिकाणी आली, परंतु येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणखी चांगल्या प्रकारे संघटन बळकट करेल. संघटनेमध्ये अनेक बदल मला वाटते भारतीय जनता पक्षाचे करावे लागणार आहेत आणि ते बदल करून भारतीय जनता पक्ष हा एक विचार, विकासाचा विचार आणि वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून एकत्रितपणे पुढे चालणारा विकासाच्या दिशेने असा करण्याचा प्रयत्न आमचा राहील. आणि त्याचबरोबर सासवड नगरपालिका ही सर्वांच्या बरोबर घेऊन त्या ठिकाणी एक विकासाचं वेगळं दालन आणि सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून.
सासवडमध्ये जरी तुम्हाला विजय भेटलेला असला तरी जेजुरीमध्ये मात्र तुमची मोठी पिछेहाट झालेली आहे. या पिछेहाटीचं कारण काय सांगता येईल?
सासवड, जेजुरी आणि फुरसुंगीमध्ये जर बघितलं तर भारतीय जनता पक्ष विरुद्ध सर्व पक्ष अशा प्रकारची ती आघाडी झाली आणि केवळ भारतीय जनता पक्ष नको म्हणून सर्व पक्ष, सर्व विचार हे एकत्रितपणे आले आणि निगेटिव्ह प्रचार हा सगळ्यात मोठा मुद्दा हा विरोधकांनी त्या ठिकाणी केला आणि केवळ आणि केवळ राजकारण साधण्यासाठी एकत्रितपणे आले आणि म्हणून मला वाटतं जेजुरीमध्ये आमची पिछेहाट झाली.
तुम्ही विजयी झालेले आहात. आता निवडणुकीमध्ये जर बघितलं तर सर्वात मो- मोठी अडचण तुम्हाला ही येत होती की सासवड नगर परिषदेच्या निधीची अडवणूक होत होती. आता भाजपचं कमळ सासवड नगर परिषदेमध्ये फुललं एका अर्थाने. तर या बाबतीत आता सासवडकरांच्या किंवा सासवडच्या विकासाचा जो निधी होता या बाबतीतल्या अडचणी दूर होऊन सासवडकरांची स्वप्न पूर्ण होतील.
निश्चितपणे मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब खंबीरपणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभे आहेत आणि निधीच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये नव्याने एक चांगली दिशा आम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि कुठल्याही प्रकारची अडचण सासवड नगरपालिका निधीच्या बाबतीमध्ये येणार नाही.